वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सिक्स्टी थ्री पाठ त्रेसष्ट रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा सुनीता मावशी तिकडं बघ तिकडे मला एक नदी दिसतीये हो खरंच इतक्या उंचावरून किती दूरवरच दिसत नाही रंजना ते बघ तिथे नदीवरचा पूल किती छोटासा वाटत एवढ्या उंचावरून रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही ओळखलंच असेल आम्ही कुठे आहोत ते आहे ना रंजना संतोष शरददादा आणि मी उरूस बघायला आलो आहोत इथे उंचावर आम्ही कसे पोहोचलो ओळखा भाऊ कुठे बसलो आहोत बरोबर ओळखलत का तुम्ही जत्रेत बघितलं असेल जायंट व्हील उंच जाणारा पाळणा त्यात बसलो आहोत आम्ही किती दूर दूरच दिसते रंजना कॅन यू सी द रिव्हर येस आय कॅन सी द रिवर. And the bridge. I can see a hill. Look. I can see many hills. Many manjak hoop na? Hoop dongardi I can see many trees. I can see many clouds. White clouds. Good, Santosh. White clouds. Pandre dug. Look, Santosh. Can you see that bird? It is very big. It is a garud. It is an eagle. गरुड पक्षाला ईगल म्हणतात द ईगल इज यस द ईगल इज फ्लाइंग फ्लाय म्हणजे उडणे द ईगल इज फ्लाइंग चला सांभाळून उतरा गेट डाऊन व्हेर इज शरद दादा आय एम शरद दादा Come on, let's go! Sharad, you should have come on the giant wheel. It was fun. Nako, Baba, I don't like going round and round and round. Goal, goal, nako, up and down, up and down. I don't like it. <laughs> <laughs> round manje goal, up manje war, down manje khali. Okay, now, what do you want to do? Motorcycle! Let's see the motorcycle! Where? it's a motorcycle. Look, look, Sunita Maushi! It's a girl! इट्स इट्स अ अ गर्ल गर्ल ऑन द द मोटरसायकल मोटरसायकल शी इज तिला भीती वाटत असेल का इज शी स्केड येस शी मे बी स्केड घाबरत असेल सुरुवातीला पण हळूहळू भीती कमी होत असेल मज्जा येत असल्यासारखी हस्तीय ती बर इथे गावामध्ये माझं काही काम आहे तिथे जाते मी पाच वाजता निघायचंय आपण परत जायला इथे पोलीस चौकीजवळ भेटूया हा आपण किती वाजता भेटायचंय फाईव्ह ओ क्लॉक येस वी विल मीट फाईव्ह ओ क्लॉक सी यू बाय सुनीता मावशी बाय नाव रंजना एन संतोष वॉट डू यू टू डू यू हंग्री डू यू टू इट हंग्री भूख लगली है हंग्री आई एम हंग्री सो व्हाट डू यू टू ईट आई वांट भजी आई ऑल्सो वांट भजी एंड आई एम थर्स्टी आई वांट टी आई कैन सी अ टी शॉप एंड अ भजी वाला आई लाइक भजी तीनदा बॉल टाकून ते डबे पाडायचे प्रत्येक डब्याला दहा गुण मिळतात मग शंभर गुण मिळाले तर बक्षीस मिळत म्हणजे दोन डबे पाडले तर वीस गुण पाच डबे पाडले तर पन्नास अस You throw the ball three times and make the tins fall down. You get ten points for each tin. Okay, we will count the points in English. Come on, me first. Good Ranjana. See? Three tins. Oh Tin Dabe padle. Manje kiti gun Ten, twenty, thirty. Thirty points. Okay Ranjana, once more. द बॉल वन रंजना आधीचे तीस गुण आणि वर चाळीस पन्नास साठ सत्तर आता कम ऑन रंजना यू कॅन गेट हंड्रेड रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो रंजनाला शंभर गुण मिळवता यायला अजून किती डबे पाडायला लागतील

ऐंशी नव्वद शंभर येस गुड रंजना यू हॅव गॉट हंड्रेड पॉइंट बघ तुला बक्षीस देते देते तो देते तो माणूस भावली, काय मी ती भावली, तनुला देणार पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका ह टीचर हे वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल आय कॅन सी अ रिव्हर आय कॅन सी टू ट्रीज आय कॅन सी सम हिल्स I can see many clouds. I can see a bridge some hills and many clouds. Radio I can are Atatum Chipari. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं ना का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आतापर्यंत शिकलेले काही नवीन इंग्रजी शब्द पुन्हा एकदा ऐका नंतर तुम्हाला ते म्हणायचे आहेत ट्री म्हणजे झाड सन म्हणजे सूर्य क्लाउड म्हणजे ढग हिल म्हणजे डोंगर रिवर म्हणजे नदी ब्रिज म्हणजे पूल आता मी हे शब्द वापरून एक एक वाक्य मराठीत म्हणीन तुम्ही ते वाक्य इंग्रजीत म्हणायचे घंटा वाजली की टीचर एका मुलीला उभं करतील इंग्रजीत म्हण मला काही झाड दिसत आहेत मला काही झाड दिसत आहेत आय कॅन सी सम ट्रीज शाबास घंटा वाजली की टीचर दुसऱ्या एका मुलाला उभं करतील इंग्रजीत म्हण मला एक पूल दिसत आहे कॅन सी अ ब्रिज असंच म्हणालास न शाबास बर आता थोडा वेगळा सराव करूया सम क्लाउड्स म्हणजे काही ढग? आणि अ क्लाऊड म्हणजे एक ढग. हे तुम्हाला माहीतच आहे मेनी क्लाऊज म्हणजे खूप ढग लक्षात ठेवा हां आता मी एक वाक्य इंग्रजीत म्हणते तुम्ही सगळ्यांनी एकत्र एक मराठीत म्हणायचंय वाक्य नीट ऐका आय कॅन सी मेनी क्लाउड्स मला खूप ढग दिसत आहे बरोबर म्हणालात ना शाबास. मेनी म्हणजे खूप आता मी मराठीत वाक्य सांगणार आहे ते तुम्ही इंग्रजीत म्हणायचे घंटा वाजली की टीचर एका मुलीला उभं करतील खूपला शब्द आहे मेनी वाक्य ऐक आणि इंग्रजीत सांग मला खूप डोंगर दिसत आहेत I can see many hills. असंच म्हणालास ना गुड घंटा वाजली की टीचर दुसऱ्या एका मुलाला उभं करतील वाक्य आहे मला एक नदी दिसत आहे I can see a river. असंच म्हणालास ना आता पुढची पंधरा मिनटं टीचर सराव घेतील मेनी म्हणजे खूप सम म्हणजे काही हे दोन शब्द वापरून तुम्हाला इंग्रजीत वाक्य देतील ती वाक्य तुम्ही मराठीत सांगा आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी